Namaste, Jai Shivray. Welcome to my YouTube channel Kanchan Pawar. आज मी आले माझ्या जुन्या ऑफिसमध्ये, जिथे मी काम करत होते मालाड वेस्टला, मालवणी. आता सध्या तो ऑफिस इथे आहे, कमल तलावच्या इथे. हे अंबिका एंटरप्राईज. पण भारी ऑफिस केलं आहे सरांनी. ही एंट्री आहे. आता तुम्हाला मी दाखवते माझा ऑफिस जुनावाला. हे बघा, अंबिका एंटरप्राईज. इथे कॉन्टॅक्ट नंबर आहे. तुम्हाला काही पाईपाचे रिक्वायरमेंट असेल ना, तर तुम्ही इथे बाय करू शकता. ही एंट्री आहे. हे सगळे इथे पाईप, एल्बो, या सगळ्या गोष्टी इथे भेटतील तुम्हाला. हा गोडाऊन आहे. मैं मस्त हूँ, आप कैसे हो? ही एंट्री इकडनं ऑफिसची. हे बघा, हा पहिला डेस्क आहे. हाय मॅडम, तुमचं नाव? नवीन दिसताय तुम्ही.
रितिका राजभर.
हां, रितिका.
रितिका. हम लोग अपना नाम बताएंगे. हाय.
हाय, काय तुझं नाव?
हाय. प्रतीक्षा.
तुमचं?
हाय अनिता.
अनिता. किती वर्ष झाले तुम्हाला इथे काम करून?
5.
5. तुम्हाला?
मला एक वर्ष झालं.
1 वर्ष.
7 7.
कसं वाटतं या ऑफिसमध्ये काम करून?
मस्त वाटते.
छठा, मेरा छठा कंप्लीट होने का कल, अभी एक महीना में खत्म होने का. यार, पहले बोल दिया, मैं लिपस्टिक तो लगा दी.
हाय, कशा आहात मॅडम?
हाय. मस्त.
कसं वाटतंय?
छान.
तुम्हाला किती वर्ष? तुम्हाला तर 7 वर्ष. मॅडम बिझी जास्त दिसतंय. काय मग तुमचं नाव?
रुपल.
माझं नाव नाही विचारलं.
सॉरी, तुमचं पण नाव सांगा तुम्ही.
राणी.
राणी.
माझं नाव रुपल.
तुम्हाला किती वर्ष झाले इथे काम करून?
9.
9 वर्ष.
आता 10 होणार.
आता 10. मग त्यासाठी काहीतरी द्यायला पाहिजे ना ऑफिसमधून तुम्हाला.
अवॉर्ड द्यायला पाहिजे, best employee of the decade.
हां, भेटेल भेटेलच.
भेटेल ना? बस तू बोलली.
हाय जय सर, कसे आहात तुम्ही?
छान.
काय मग, काय चाललंय?
बस मजे.
मजे आहे. किती वर्ष झाले तुम्हाला ऑफिस हा ओपन करून?
16 साल.
16 वर्ष. आणि हा ऑफिस कुठे आहे जरा तुम्ही यूट्यूबरांना सांगणार का?
आजी.
ऑफिस तुमचा हा कुठे आहे?
हा पठारेवाडीमध्ये, Malad West.
Malad West. Okay, thank you.
Welcome.
Office खूपच छान बनवलं आहे, पण ही कॅबिन आहे सरांची. सध्या मीटिंग चालू आहे म्हणून आतमध्ये जाऊ नाही शकत. मध्ये जगदीश सर नव्हते, हे सुद्धा आमचे सर आहेत. सो हाय सर.
हॅलो.
कसं वाटतं तुम्हाला व्हिडिओमध्ये येऊन?
खूप छान बोलो.
मला छान नाही वाटत.
छान लाजतोय.
नाही, मी लाजत नाही.
हे काका आहे तिकडचे. कसे आहेत?
ठीक आहे.
तुम्हाला मी गोडाऊन दाखवते. ऑफिस तुम्ही बघितलाच आहे. जे सगळे मटेरियल ठेवले आहे, एल्बो, कोणत्याही साईजचे तुम्हाला मटेरियल हवे ना तर भेटू शकतात इथे. हे सगळे इथे UPVC item आहे, सॉल्वंट वगैरे, PVC. Labour आहे. हे सगळे पॅकिंग झालेले बॉक्स आहेत. ते ओपन करून मग ते सगळे इथे ठेवले जातात, म्हणजे सगळ्या गोष्टी आपल्याला भेटायला पटकन. टी आहे, युनियन प्लस कपलर. इथूनच मी एंट्री केली होती. हे पाईप वगैरे. मी खूप मिस करते ऑफिसला खरं. कैसे हो? मैं डालने वाली यूट्यूब पे. कैसे हो आप? हे मॅनेजर आहे इकडचे. हे पाईप करतात आलेले, प्रिन्स कंपनी. हा, माझं तुम्हाला मी जुनं ऑफिस इथे दाखवलेलं आहे, जिथे लग्नाच्या आधी मी इथे जॉब करत होती. जवळजवळ मला एक वर्षाच्या आतमध्येच मी तो जॉब सोडला, कारण की माझं लग्न ठरलं म्हणून. खूप आठवणी आहे ह्या ऑफिसमध्ये, खूप मला आवडलेलं. खरं म्हटलं तर हा ते मी जॉब करत होती ना, तर मला खूप आनंद झालेला की की सगळ्या मुली आणि स्टाफ समजून घेणारे आहेत, सरसुद्धा. आणि मोठे सर तुम्हाला नाहीच अजून दाखवलेले आहेत, कारण की ते सध्या ते मीटिंगमध्ये आहेत. ते अगर फ्री झाले की नक्कीच तुम्हाला मी दाखवीनच त्यांनासुद्धा. आणि तुम्हाला ही व्हिडिओ अगर आवडली असेल तर नक्कीच लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. आणि हा माझा आजचा ब्लॉग आहे. So bye bye.